हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वांना शुभ सकाळ आणि सर्वात प्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा जो हा ब्लॉग आहे तर कालचा नसून परवाच्या दिवशी. कालच्याला सुट्टी घेतली होती, थोडासा रिलॅक्स घेतला होता. खूप कंटाळा आल्यासारखं झालं होतं, म्हटलं एक दिवस थोडासा आराम, किती नाही म्हटलं तरी व्हिडिओमध्ये खूप सारा टाईम जातो. तर आता हा टाईम होता सायंकाळच्या टाईमचा, वाजले होते 5 आणि आता इथे बघा कसली चाललेली गडबड. इथे सासूबाई चालल्या होत्या झाडांना पाणी घालण्यासाठी, कारण तिथे लावलेल्या पुदिन्याला तर थोडे दिवस थोडं का होईना पाणी शिंपडतो, जेणेकरून गरमीमुळे किंवा उन्हामुळे करपायला नको, तर त्याच्यासाठी. आणि एक साईडला दिसली असेल गिरण लावली होती, तर गिरणीमध्ये घावणीचं पीठ करायचं होतं. तर आता ही सर्व गडबड गोंधळ कशासाठी, तर आज होतं श्रीकांतचं केळवण जेवण. आता ते का एवढं लवकर ठेवलं किंवा अचानक का ठरलं तर ते पुढे सांगेलच. तर त्या अगोदर इथे चाललेली साफसफाई आणि दिवसभर झालेला गोंधळ झाला असं की कालच्याला जेव्हा मी आईकडनं आले तेव्हा ठरलं की अचानक आज आपण केळवण जेवण करून टाकू. कारण झालं असं की एक एक दिवस लांबतच चालला होता. म्हणजे बुधवारचा दिवस सोडला असता तर लगेच गुरुवारच्या दिवशी सासूबाईंचा उपवास, त्याच्यानंतर पुन्हा एकादशी, पुन्हा लगेच शुक्रवारी महाशिवरात्री, शनिवार रविवार श्रीकांतला टाईम नसतो, त्याच्यानंतर सोमवारचं म्हटलं तर सर्वांनाच उपवास असतो. म्हणजे असं जवळजवळ 8 एक दिवस लांबतच चाललं असतं. आणि दुसरं असं की आता माझी डेट जवळ आलेली आहे म्हणून म्हटलं आज घाईने करून घेते. तर थोडीशी ते गडबड झाली, पण ठीक आहे, सर्व गोष्टी ॲडजस्ट केल्या. तर आणि त्यामध्ये झालं असं की दिवसभर लाईट नव्हती, म्हणजेच हे काम जरी माझं दुपारचं झालं असतं पीठ तयार करण्याचं, तरी पण मग मी बाकीचं पुसून वगैरे काढू शकले असते. कारण पीठ लावलं की पुन्हा घराभर संपूर्ण उधळतं आणि पुसलेला काही अर्थ राहत नाही फरशी वगैरे. तर त्यामुळे थोडासा गोंधळ झाला. लाईट आली असेल 4 वाजता, तेव्हा सासूबाईंनी लाईट आल्याबरोबर लगेच म्हटले की तुम्ही पहिलं गिरण लावून घ्या म्हणून, कारण मला बाकीचे सुद्धा कामं करायची होती. दिसत असेल वरांडा कसला पांढरा झाला होता आणि तीच अवस्था घरामध्ये असतं. गव्हाचं पीठ नाही पण तांदळाचं पीठ सर्व ठिकाणी इतकं उधळतं की सर्व ठिकाणी व्हाईट व्हाईट होऊन जातं. त्यामुळे मला फरशी पण पुसता येत नव्हती. आणि कोणी आपल्या घरी जेवायला यायचं असेल, कोणी पाहुणे यायचे असेल तर थोडंसं पुसून वगैरे काढलेलं असेल तर आपल्यालासुद्धा छान वाटतं आणि येणाऱ्या पाहुण्यांनासुद्धा मस्त वाटतं, जरा प्रसन्न वाटतं. तर त्याच्यासाठी माझा हाच प्रयत्न होता की एकदम चकाचक क्लीन करायचं. तर इथं सासूबाईंनी जेव्हा गिरणीमधलं पीठ काढून घेतलं, पीठ तयार करून झालं होतं आणि आता इथे मी वरांडा धुण्यासाठी घेतलं, म्हणजेच एकदम चकाचक होईल. घरातलीसुद्धा साफसफाई केली, म्हणजेच सर्व काचा वगैरे पुसून काढल्या, पुन्हा सर्व फरशी पुसून काढली. ते दाखवत नाही बसले कारण मोबाईलचा इश्यू होता चार्जिंगचा, कारण दिवसभर लाईट नसल्यामुळे मोबाईलची बॅटरी पूर्णपणे उतरत आली होती. जेव्हा घरातली साफसफाई करण्यासाठी घेतली तर तेवढ्या वेळामध्ये सर्व घरसुद्धा क्लीन केलं, पार बाथरूमपासून सर्व, कारण आल्यानंतर थोडंसं प्रसन्न वाटावं तर ह्यासाठी. आणि आता जवळजवळ 5:30 5:45 झाले होते. ठरल्याप्रमाणे काही झालं नाही. खूप इच्छा होती की असं करायचं तसं करायचं, म्हणजे आता ज्या पद्धतीने आपण प्रेझेंटेशन करतो एक केळवण म्हणून, पण तसं काही झालंच नाही, कारण एकदम गडबडीमध्ये. पण म्हटलं प्रेझेंटेशनपेक्षा महत्त्वाचं की पटकन होऊन जाईल ना, जर राहिलं तर राहून जाईल, पुन्हा करणं होईल नाही होईल. तर म्हटले ते ॲटलिस्ट छोटीशी रांगोळी का होईना काढू शकते. तर रांगोळी काढण्यासाठी घेतली होती, हे पान मी तयार करून घेतलं आणि त्या शेजारच्या ताई होत्या, म्हटलं नाव काही मला एवढं परफेक्ट काढायला जमणार नाही, तर तेवढं मला काढून देता का? तर मी खूप वेळा सांगते, आमच्या शेजारच्या मुली ज्या आहेत तर खूप छान आहेत, म्हणजे कधीच कुठल्या कामाला नाही म्हणत नाही, आवर्जून हो म्हटले आणि लगेच एका शब्दावरती काय ते मला नाव काढून देण्यासाठी आलं. तर माझ्या डोक्यामध्ये होतं की असं नाव काढावं की श्रीकांतचं केळवण म्हणून, पण नंतरून लक्षात आलं की आरवी आहे, तर म्हटले आरवीच्या मामाचं केळवण. तरी ते छोटीशी रांगोळी, एक साईडला जेवणाची सर्व तयारी चाललेलीच होती. इथे ह्या ताई जेव्हा रांगोळी काढत होत्या तेव्हा माझं एक साईडला बसून टाईम वेस्ट जायला नको म्हणून कांदा वगैरे कट करणं किंवा बाजूचं जे सामान आहे ते आणणं, तर ह्या सर्व गोष्टी चाललेल्याच होत्या. तर इथे माझी रांगोळी काढून झाली. इथे आरवीचा मध्ये मध्ये चाललेली गडबड गोंधळ, आणि सर्वात महत्त्वाचं होतं म्हणजे की आरवीला सांभाळणं, कारण आरवी रांगोळी म्हटलं की लगेच पुसून काढते. तर दिसत असेल छोटीशी आणि सिंपलशी माझी काढलेली रांगोळी, खूप सुंदर सोज्वळ. त्यांना फक्त नाव काढून द्या असं म्हटलं होते, पण त्यांनी जी बाजूची डेकोरेशन म्हणतात ना, तर ते पण रांगोळीला सुंदर असं काढून दिलं. आणि त्याच्यानंतर पुढे झाली माझ्या स्वयंपाकाची तयारी. आता स्वयंपाकामध्ये काय काय मेनू, तो कशा प्रकारे केला, तर त्यासाठी ब्लॉग पुढे कंटिन्यू करा म्हणजे समजेल.
रांगोळी झाली ते काढून, आणि अरे असा कलर येल्लो कलर वाटतंय. तर रांगोळी झाली काढून, इथे चूल पेटवली. जास्त अवतार माझा अवॉइड करा, कारण एवढा टाईमच नाही आवरत बसायला. इथे चिकन धुवून ठेवलं आहे, म्हटलं आज मस्त चुलीवर साबित करू. तर थोडं लेटच झालं पण चालायचं. आता इकडे यांचं काय चाललंय दोघींचं पाहू. काय करताय पातेल्याला?
जास्त काळ होत नाही ना.
त्याला बुडी म्हणतात, नाही तर माजणं, माजणं पण म्हणतात ना,
माजलं म्हणते अशी बुडी घ्यायची आणि जास्त काळ
त्याच्यामुळे लगेच निघतं पातेलं खराब झालेलं. तू नकोस करू, तू नको करू. तर आता इथे चूल पेटवली, चांगला जाळ चुलीला लागलाय. इथं हे 1.5 किलो चिकन आतमध्ये व्हेजचं करेल, पुन्हा अजून घावणे व्हायचे, ते आता वाजले 6 वाजलेत, लेट झाले. तर हे बघा इथे चूल पण मस्त जाळ लागलाय. तर आता डायरेक्टली व्हिडिओ सुरू करते, बोलण्यापेक्षा मध्ये मध्ये डायरेक्टली कामच करत राहत आहे की नाही. काय झालं?
ठेवू का?
ठेवा ना, कांदा कट केला ना.
कांदा कट केलाय का? आणि
हो. तर आता डायरेक्टली व्हिडिओ स्टार्ट करते, बोलत नाही बसत जास्त.
आता हौसी म्हणतात ना खूप जास्त. हा स्वयंपाक मी गॅसवरती करू शकले असते, जवळजवळ चुलीवरती स्वयंपाक करायला घेण्यासाठी 6 वाजले होते आणि माझं असं होतं कमीत कमी 4 वाजता तरी स्वयंपाक करायला घेऊ, जेणेकरून लवकर आवलेलं. तर 4 कुठे आणि 6 कुठं, तरी म्हटले जाऊ दे राहू दे, कसं तरी होईल पटकन. तरी ते मी आता चिकन करण्यासाठी घेतलं होतं. जेवणाचा नेहमीप्रमाणे गोंधळच होता, व्हेज पण नॉनव्हेज पण, तर त्याचमुळे नेहमीचा स्वयंपाकाचा होतो गोंधळ म्हणावा लागेल. कारण श्रीकांत जो आहे तर पूर्ण प्युअर व्हेज खाणारा माझ्यासारखा आणि आई बाबा खातात नॉनव्हेज. तर असं होतं की एकच पदार्थ करावा, म्हणजेच फक्त व्हेजमध्ये जेवण करावं.
पण जरी मी नॉनव्हेज खात नसले तर एक गोष्ट नेहमी ऑब्झर्व करते, फक्त मी आमच्या रिलेटिव्ज किंवा आसपासच्या असणाऱ्या लोकांपुरतंच मर्यादित बोलते. सगळ्यांचं कदाचित असं असू शकतोच असं नाही. म्हणजेच जे नॉनव्हेज खाणारे लोक आहेत त्यांना व्हेज कितीही पंचपक्वान्न करा, पण नॉनव्हेजचं भलं म्हणतात ना की एक पाणी पाणी का होईना ते नॉनव्हेज पाहिल्यानंतर जो चेहऱ्यावरती आनंद दिसतो ना, तर तोच आनंद त्यांना व्हेज खाताना किती पंचपक्वान्न असू द्या दिसत नाही. तर आई म्हटली होती, अगं कशाला एवढा वस्ती पसारा करीत, तू फक्त आपलं व्हेज कर सर्वांना. पण म्हटले राहू दे, असं काही जेवण वारंवार बोलवलं जात नाही. आता बऱ्याचशा ठिकाणी मी असं पाहते की जेव्हा केळवण जेवायला बोलवलं जातं तर तेव्हा कुठल्याही प्रकारचं नॉनव्हेज करत नाही, म्हणजे व्हेज करतात. पण आमच्या इकडे ज्या पद्धतीने नवरदेव असेल नवरी असेल त्या पद्धतीने खातात किंवा वरबाप वरमाई, तर त्या हिशोबाने जेवण केलं जातं, मग ते व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो. तर इथे मी पहिलं आळणी पाणी घालून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडंसं म्हणले सासूबाईंसोबत कामाचं नियोजन करावं.
हे चिकन शिजण्यासाठी ठेवून दिले इथं, तोपर्यंत त्यांना म्हटले व्हेज जेवणाची तयारी करा, भात डाळ लावून घ्या.
डाळ भात का अजून भाजी?
भाजी मशरूम आणणार आहेत तर ती करते मी, पहिलं चिकन करून घेते, त्याच्यानंतर कालवण झालं ना बाजूला, मग तुम्ही बाहेर घावणे करत बसा, मी आतमध्ये व्हेज स्वयंपाकावर, ठीक आहे. पण तोपर्यंत जी छोटी मोठी तयारी आहे भात वगैरे लावणे ती करून घ्या. आणि आता मी मसाला तयार करून घेते. मसाला पण सर्व चुलीतच भाजून घेते, त्यामुळे टेस्ट चुलीवरच्या मसाल्याची टेस्ट छान येते ना.
भात एक एक हाती भात झाला असणार.
मग करा नाही, एक काम करा, पहिले डाळ शिजवून घ्या, नाहीतर कुकरला डायरेक्टली भात लावा, नाहीतर डब्बे न लावता होईल तसं पण.
मग डाळ शिजून घेते. पहिले डाळ भात
हां, तर असं करा. आणि मी मसाला तयार करते. मसाला पण पूर्ण चुलीमध्ये खोबरं कांदा काय असेल ते एक मिनिट एक मिनिट भाजून घेते.
डाळीसाठी तुम्ही दोघंच आहेत ना?
मामा पण तरी थोडीच करा, जास्त नको आहे, थोडीच लावा.
थोडीच करते. डाळ करून घेते पहिली, मग त्यात भात.
अर्धवट स्वयंपाक बोलणं राहतंय फक्त माझं. तर मी आता मोबाईल चार्जिंगला लावते, मसाला डायरेक्टली झाल्यावर दाखवते, कारण आता मोबाईल ऑफ होईल तर त्याच्यामुळं. दुसरं असं की व्हेज स्वयंपाक नाही दाखवत बस, डायरेक्टली झाल्यानंतर दाखवेल. व्हेज तर नेहमीच दाखवते, आज चुलीवरचा नॉनव्हेज दाखवते. तर चला तिला मग तिला कुठून साडी आपल्याकडे काही साड्या आहेत का?
आता मसाला कसा तयार करायचा, तर मसाला जो आहे तर कांदा वगैरे कट करून चुलीवरती न भाजता डायरेक्टली अशा प्रकारचा जो निखारा निघतो तर त्याच्यावरती कांदे खोबरं सर्व भाजून घेतलं.
पण तिची काय साडी, तिच्या काय साडी जातात आपल्या, तिच्या कधी काय साडी नसाय जाणार आहे आपण.
त्याच्यामुळे मसाल्याला जो एक आहे तर मस्त असा कलर येतो कालवणाला जेव्हा तरी येते वरती तर तेव्हा, आणि दुसरं असं की स्मोकी फ्लेवर.
याच्यातले काढा कांदे.
तर इथे मी सर्व मसाला भाजून घेतला आणि पहिलं डोक्यात फिट केलं की कोणतं काम कधी करायचं आहे, कसं करायचं आहे.
बघा ह्या कांद्याचा कसा मस्त वास सुटलाय खोबऱ्याचा, पाहिलं ना? हे कसलं घाईत निघलं रे,
म्हणतात ना डोक्यामध्ये कामाचं व्यवस्थित नियोजन करणं, त्याच्यामुळे गोंधळ होणार नाही जरी उशीर झाला तरी. आणि स्वयंपाकामध्ये बरेचसे मेन होतं, तर सासूबाईंना फक्त म्हटले जे डाळ भात असं नॉर्मली असतं ते करून घ्या, कारण नव्हते मी त्यांच्यावरती डायरेक्ट भाजीचं टाकू शकत व्हेजमध्ये किंवा नव्हतं नॉनव्हेजचं.
कोण म्हणतंय आज
त्यामुळं जे मेन कामं होती जेवणाचं भाजी सर्व जेवणाचा सार जो आहे तर त्यावरतीच असतो, आमटी भाजी ह्याच्यावरती.
भाजलेत ना कांदा वगैरे? का नाही भाजला बघा, कच्चाच कच्चा राहिला पण कचवट कचवट लागलं.
तर म्हटले ते मी करते, तुम्ही ॲटलिस्ट भात वगैरे तरी लावून घ्या म्हणून.
ते कांदे झालेत भाजून, खोबरं पण झाले भाजून. ते वरचं करपलेलं आवरण काढून घेणार आणि त्याच्यानंतर सर्व मसाला तयार करणार. जो रेग्युलर मसाला घेते तर तोच. अंधार पडण्या अगोदर आमचं चिकन तरी झालं पाहिजे, म्हणजे यांना घावण्यासाठी उजेड राहील है ना. तर झाले बहुतेक. आता मसाला करून घेते पहिला आणि त्यानंतर कालवण टाकून घेते.
बाजूच्या पडलेल्या अंधारावरनं लक्षात आलाच असेल आता बऱ्यापैकी टाईम झाला होता. इथे माझं चिकन शिजत होतं, पण ठीक आहे म्हटले बाहेरची लाईट लावली कसं तरी करू. तर इथे माझं चिकनचं आळणी पाणी झालं होतं. मधल्या टाईममध्ये राहिलेल्या मी मसालासुद्धा तयार करून घेतला होता. मसाल्याचा जो रेग्युलर मसाला केला जातो तर तोच सर्व केला होता. म्हणजेच कांदा, खोबरं, पुन्हा 2-3 हिरव्या मिरच्या, 1-2 खडे मसाले, दुसरं की कोथिंबीर. तर जो रेग्युलर मसाला असतो तर तोच करून घेतला होता. आता इथे कालवण फोडणीला घालण्यासाठी घेतलं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व करत असताना डायरेक्टली चुलीपासला व्हिडिओ. पण जेव्हा आपण बाहेर स्वयंपाक करायला घेते किंवा मी, तर आतमध्ये येऊन जाऊन जो येरझरे होतात ना आपण जाई जाई, तर त्यानेच माणूस अर्ध दमून जातं. तर तशीच माझी परिस्थिती झाली होती. म्हणजे कंटिन्यू तेल आणायचं, जावा पटकन आतमध्ये, काही घेऊन राहिलं तर जावा पटकन आतमध्ये. त्यामुळे थोडासा थकल्यासारखं झालं आणि कालच्याला पूर्णपणे बॉडी पेन करत होती, म्हणून कालच्या दिवस थोडासा रिलॅक्स केला, आराम केला. आता इथे माझं कालवणसुद्धा झालं होतं आणि आता मला आतमध्ये जायचं होतं व्हेज करण्यासाठी. तर मधल्या वेळामध्ये माझा मसाला ह्या सर्व गोष्टी झाल्या. आता सासूबाईंना मी म्हटले की मी आतमध्ये नॉनव्हेज जे सुक्कं करायचं आहे तर ते करायला घेऊन जाते. जो मेन रस्सा होता तर तो ऑलरेडी चुलीवरती करून झाला होता आणि तुम्ही आता घावणे करायला घ्या, कारण घावण्यासाठी आता इथे चूल मोकळी करून ठेवली. आणि आता इथे सुका करण्यासाठी आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते. कोण म्हणाल ताई हे घालत नाही ते घालत नाही, पण मला जसं जमतं तसं करते. आणि दुसरं असं की सर्वजण आवडीने खातात, म्हणजे कुठल्याही प्रकारचं नाव वगैरे काही ठेवत नाही. तर ह्याच्यामध्ये काही वेगळेपणा असतो की थोडंसं कांदा टोमॅटो घालून घेतलं. कालवणामध्ये टोमॅटो घालत नाही, जो मसाला असतो तर तेच. आणि आपले जे रेग्युलर मसाले असतात म्हणजेच लाल तिखट, धना पावडर, पुन्हा जे घरामध्ये वापरला जाणारा कांदा लसूण, हे सर्व गोष्टी वापरल्या जातात. आणि जो चिकनचा मसाला असतो तर तो, आणि थोडासाच मसाला घातलं की जास्त नाही, आपण जो वाटण केलेलं असतं त्यातलं कालवणाला थोडंफार राहतं तर ते ठेवून दिलं आणि जो चिकन काढून ठेवलं होतं तर ते घालून घेतलं. तर हा मला शिकवलेला आहे का माझ्या फ्रेंडनी कोल्हापुरीचा तांबडा रस्सा. आता कोणी कोल्हापूरचा असेल तर मला माहीत नाही असंच करतात का, पण ती म्हणली आमच्याकडे अशीच पद्धत आहे, जो आळणी पाणी काढला जातो तर त्याचा मस्त पातळ असा रस्सा करायचा आणि त्याच्यानंतर जे चिकन काढलं जातं तर त्याला असं थोडंसं सुक्का ग्रेव्ही टाईप चिकन करायचं.
आता माझं रस्सा चिकन सुका चिकन झालेलं आहे. आता मी व्हेज करून घेते. डाळ फोडणीला घालते, एक साईडला कुकर झालेला आहे. मशरूमची भाजी करून घेते. खूप वेळा डाळीची मशरूमची भाजी दाखवली आणि डायरेक्टली सर्व स्वयंपाक झाल्यानंतरच ब्लॉग घेते. नाही सासूबाईंच्या घावणे दाखवते, पण त्या अगोदर इथलं माझं आवरून घेते. 8 वाजलेत आता, तरी अजून खूपच टाईम झाला आहे. तर सासूबाईंच्या घावण्यांची तयारी झाली की नाही फास्टमध्ये ते पण पाहून येते.
झाले फाईल ठेवलं?
ठेवले.
हां, तर इकडे ह्यांची सुद्धा धावपळ चालली आहे. तर अंधार पण बराच पडलाय, बघू आता कधी आवरते. तर नाव चांगलं आहे का?
काय द्यायचं एखादं. हम्म. ते बरं झालं, नाही तर माझ्यासारखं गेला असता त्याच्यावर.
तुम्हाला वाटलं मॅट आहे?
हा, मग मेट आहे.
ओके. इथं चाललेत घावणे. झाले का? हो गया?
नाही अजून झाले, एवढे झाले.
झालेत, भरपूर झाले, छान झालेत जाळीदार.
आहे अजून एवढं हे.
अजून तेवढं बाकी आहे.
आणि घरी पण, घरात पण आहे.
हो का?
आता एवढं करून घेते.
पीठ तयार करून ठेवताय काय? असं इथे घावणं चाललंय. आतमध्ये माझा सर्व स्वयंपाक झालाय.
आणि एक
सुका चिकन झालंय, डाळ फोडणीला झाली, पुन्हा काय म्हणतात मशरूम मसाला झालाय.
मशरूम पनीर झाले.
आणि आता चपात्या करायच्या ते, कारण श्रीखंडासोबत घावणे कसे खाणार हा प्रश्न आता.
आणि नवरदेव नेमका माळकरी आहे, त्यामुळे चपात्याला करणं गरजेचंच आहे. काही नॉनव्हेज खाणार नाही.
हो ना. तर हे नॉनव्हेजवाल्यांची तर भैया
आणि ती ही बाया ती ती पण, तिला पण माळ आहे.
तर त्यामुळं आता इथे यांचं चालू दे. बाकीचे श्रीकांत बाकी सर्व आलेत आता जेवणाच्या टायमावरती. पाय दुखायला लागलेत आता आत बाहेर करून.
आणि ती लाईट पण गेलती आता, आतापर्यंत स्वयंपाक झाला असता. आज दोन बारे लाईट गेली, दोन बारे.
आता पण लाईट गेली होती बराच वेळ.
हा ना.
अंधारातच त्यांनी केलेलं ते काय तिथं मेणबत्ती लावलेली दिसत असेल छोटीशी.
मेणबत्ती लावली आहे तिथं दिसण्यासाठी. दोन लावल्या होत्या, तिकडे एक इकडे एक. पण आता लाईट आली म्हणून एकच घेतली मेणबत्ती लावून.
तर असं छान जाळीदार झाले ते. तर आता पहिलं काय हां चपात्या करते, थकल्यासारखं झालं आता बोलायची पण इच्छा नाही. अजून तर जेवण करायचंय, खूप सारं डोक्यामध्ये होतं, पण ह्या लाईटीने सर्व घोळ केलाय माझा. आता
चपात्या पण झाल्या असते, 15-20 मिनिटं लाईट गेली आता जस्ट.
त्यामुळं
7-8 वाजले असतील ना. 8 वाजाय आले असते.
मस्त वाटतंय जरा, गावाकडचा फिलिंग येतंय मस्त असं.
हा, छान वाटतंय का तुम्हाला बघाय पण? आणि
आम्हाला
काय म्हणतात ते, शेअर, सबस्क्राईब आणि
लाईक शेअर सबस्क्राईब.
लाईक. हां.
चला चपात्यांचं पीठ मळून घेते.
इथे आता मस्त माझं जेवण तयार होतं. इथे मशरूमची मसाला भाजी दिसत असेल, मस्तपैकी असं एक थिकनेस म्हणतो ना, एकदम मिळून आली होती. त्याच्यानंतर इथे सुक्का चिकन आणि डाळ. जेवणामध्ये काय तर ते मेनू सांगायचेच राहिले, तर पुढे सांगते की जेवण काय होतं व्हेज नॉनव्हेज असं. आणि इथं दिसत असेल हा रसा, मस्त अशी तरी आली होती रशावरती. आणि खाल्यानंतर तर सर्वांनी वावा म्हटलं, म्हणजे खूप सुंदर टेस्ट झाली होती असं खाणारे म्हटले. इथे चपात्या पण आणि घावणे पण, म्हणजे सर्व स्वयंपाक जो आहे तो डबल डबल झाला होता. इवन चपात्याला पण ऑप्शन म्हटलं तर घावणे होतं. तर असा माझा गोंधळ, त्यामुळे थोडीशी गडबड झाली आणि त्यामध्ये लाईटीने केलेली.
सर्व तयार आहे मस्तपैकी. आता जेवणावरती ताव मारायचा. आरवीला तू जेवायला घाल, तोपर्यंत मी बाकीच्यांना जेवायला वाढते.
आता इथे सर्वजण जेवणासाठी आला होता. हा श्रीकांतचा फ्रेंड त्याच्यासोबत आलेला. तर मी इथे बोलत होते की हा मध्यस्थी ह्यानी केलेलं लग्न जुळवणूक, आता लग्न जुळवणूक कशी केली, काय केली, लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज, तर सर्व गोष्टी. पण लवपासून तर फार अरेंजपर्यंत जी मध्यस्थी म्हणतात ना, तर त्याच्या त्या मित्राने केलेली. म्हणून मी म्हटले त्याला पण आवर्जून जेवायला घेऊन ये म्हणून. आणि आता इथे जेवण प्रॉपर जेवणाचा व्हिडिओ नाही काढू शकले, कारण इतकी गडबड गोंधळ झाली होती की काही सुचलंच नाही. सर्वजण पटकन आले, जेवायला बसले. आणि इथं तो सांगत होता की अजून कोणाचं लग्न जुळवायचं असेल तर मला सांगू द्या. म्हणजेच थोडक्यात सांगायचं म्हटलं तर लव्ह मॅरेजच आहे, पण ते लव्ह मॅरेज पण त्यानेच घडवून देणं, पुन्हा ते लव्ह मॅरेज झाल्यानंतर पुन्हा ते अरेंजमध्ये सुद्धा घडवून देणं, तर सर्व गोष्टी त्यांनी केलेल्या आहे. तर इथं मी त्याला तेच हसत होते. तर आता पप्पांना आणि सासऱ्यांनासुद्धा म्हटले तुम्ही जेवण करून घ्या म्हणून. आणि नंतर सर्वांनी जेवणावरती ताव मारला.
सर्वजण बसले जेवायला, मी पण जेवण करून घेते. जेवण चांगलं झालंय का?
मस्त.
हा नक्की मन राखण्यासाठी व्हिडिओसाठी म्हणताय की मनापासून म्हणताय?
लाईक करा, सगळं करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता मी पण जेवण करून घेते, तुम्ही पण जेवण करून घ्या, म्हणजे सर्वांचं सोबतच होऊन जाईल. तर आता बघा
जेवण झालं, किचनमधला सर्व पसारा आवरला, भांडी घासली, सर्व कार्यक्रम दाखवले. पण भांड्याचा कार्यक्रम अशा टाईमला खूप जास्त होतो, तर ती घासली आणि म्हटले निवांत इथे ओवाळणी वगैरे करून घ्या, कारण जेव्हा जेवण बोलवलं जातं तेव्हा नवरदेव मुलालासुद्धा म्हणतात ना टोपी आणि छोटंसं नॅपकिन रुमाल देऊन त्याचा मान केला जातो, पुन्हा नारळ हातात दिला जातो.
तर पप्पांना पण सांग.
तरी त्या आरवीचा पण एकच गोंधळ की मलासुद्धा आरती करायची, मलासुद्धा हे करायचं, असं सर्व चाललेला गोंधळ.
कोण काय
आणि तो श्रीकांतचा मित्र, त्याचा स्वभाव जो आहे थोडासा कॉमेडी आहे. म्हणजेच त्या दिवशीसुद्धा पाहिला त्याला गोड जेव्हा मेथीचे लाडू दिले होते तर त्या व्हिडिओमध्ये जो तो होता तर तोच तो. तर तेव्हा आपण म्हटला की स्वीटमध्ये तुम्ही हेच ठेवा, थोडीशी त्याला मस्करी करायला लागते.
तेलाच्या पोरामध्ये टाकून त्यांना कुठे लागली जाणार लांब
त्यानंतरही ते पप्पा आरवीला मात्र जे बाकीचे करतात त्या सर्व गोष्टी फॉलो करायची होती. तर सर्वात घाईघाईने का होईना जेवण महत्त्वाचं काय आहे की जेवण व्यवस्थित झालं.
काय कसं घेऊन दिला
आता ठीक आहे की बाकीच्या सर्व गोष्टी मला करायच्या होत्या, म्हणजे असं डेकोरेशन करायचं, पुन्हा मस्त असं फुलांनी सजवायचं, तेवढा टाईम नाही भेटला.
काय नाही, 5 10 रुपये नसेल ती होते ताटात 10 रुपये
कारण आदल्या दिवशीच तुम्ही पाहिलं की मी आले होते बस्त्यावरनं, त्याच्यानंतर आईच्या इथनं आले संध्याकाळून, आणि कुठून आल्यानंतर खूप थकल्यासारखं होतं. तर तो थकवा होत नाही, तर लगेच दुसऱ्या दिवशी माझी चाललेली ही तयारी अचानक ठरवण्यात आलं, कारण मी दिवस मोजत होते, एक एक दिवस वाढतच चालला होता.
ताट गोळी दे ना, 10 रुपये टाकायचं ताट
तर त्यामुळे हे ते आरवीने ताट ओवाळल्यामुळे तर तिला पप्पांनी पैसे दिले होते, तर खूप जास्त खुश झाली.
पण घेऊन झालाय तुम्ही भरा आईची ओटे जरा साडी आणि त्या आईला घेतलेली दाखवायला. त्यांची अवस्था
आता जेवाय बोलावलं बघ.
आली आली, एक मिनिट हा. अगं माझी आरवी बघा कशी बसली.
अरे बापरे वा.
तिला लगेच करायचं असतं कोणी काही केलं का.
आता हे
छान छान.
हा, तांदूळ टाका डोक्यावर, तांदूळ टाका.
अरे वा वा वा.
छान छान.
फिरवा असं फिरवा.
असं फिरवा.
अरे वा.
मस्त वा वा. Thank you.
झालं झालं झालं.
या, या, चला या.
हा, बाबांच्या पाया पड मग आता. बाबांच्या पाया पड.
नको नको नको.
जेवलेली आहे, नको.
नको नको बाय. अरे बापरे बाय बाय बाय.
ते सांगितलं कळणार नाही तिला.
काय नाही बाई, बारीक पोरी.
नको पण ते बारीक
जरा आईची साडी दाखवते पहिले, ओटी भरून घेऊ दे मग साडी दाखवते कोणती आईची आहे कोणती माझी आहे. माझी तर नाही आता दाखवणार. काय
काय करते?
मला हळदी कुंकू.
तुम्ही दोघी मॅचिंग झाल्यात थोड्या थोड्यात.
अरे थांब.
जेवण कसं आलं? ठीक आहे पद्धती त्यात.
हा, ओके, तू कर, तू कर, बाय, तू कर.
इथे सासूबाईंना आईची ओटी भरण्यासाठी सांगितली. कालच्याला ज्या साडीमध्ये घेतली होती तर ती आईची साडी दाखवेलच तुम्हाला पुढे. दुसरं असं की माझी साडी दिली होती कपाटामध्ये ठेवून आणि आता इच्छाच नव्हती दाखवण्यासाठी. आणि कालच्या परवाच्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट आल्या की कुठून घेतली, कितीला घेतली, तू कोणती घेतली. तर सांगेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल की मी कोणती घेतली किंवा कोणत्या दुकानामध्ये घेतली. कामशेतमध्ये पण खूप सुंदर साड्या भेटल्या, कलरसुद्धा खूप छान छान भेटले.
तर हे पण आईची साडी दाखवते, माझी उद्या दाखवते, माझी कपाटात ठेवली आता काढायला टाइम नाही.
ही तू घालायची.
कोणता कलर म्हणतात त्याला? लिंबू कलर.
ही बाई, ही बाई, बापाने घालायची बघ.
मँगो कसा आहे? लेमन.
का पिस्ता आहे?
पिस्ता आहे का? नाही पिस्ता पण नाही, लेमन कलर. ते बनवा बनवी पिक्चर मधलं तो लिंबू कलर खूप छान दिसतो तसं वाटतंय.
लिंबू नाही रे, लिंबू पिवळा
पिस्ता का? एक मिनिट व्यवस्थित दाखवते जरा साडी. आणि शेवटचा राहिलेला कार्यक्रम, पण सर्वात महत्वाचा कार्यक्रम.
हा हा हा.
इथे एवढी डिगभर भांडी घासली, इथे खाली डिगभर भांडी घासली, काही मांडवल्यात. हा कार्यक्रम तर व्हिडिओमध्ये दिसूनच येत नाही जास्त.
अगं अगं
आईला सिल्की साड्या जास्त आवडतात.
तिथं चलू.
कार्यक्रम लावायचा इथं.
होय, ठीक आहे. उद्या शिवाय टाकायची.
तुला कसला शिवायचा काय? तर कालच्याला पार्टीवेअर साड्या घेतल्या, त्यामध्ये हळू बोला हळू बोला हळू. कालच्याला आईला ज्या पार्टीवेअर साड्या घेतल्या त्यामध्ये ही एक घेतली आहे. उघडून दाखवू. ब्लर ब्लर येते खूप, समोरून दिसत नाही. लाईटचा फोकस येतो ना त्यामुळे साडी कळून येत नाही डिझाईन. हे बघा अख्खी भरलेली अशी आणि शाईन मारती. किती छान.
मस्त आहे बघ. लटकन बिटकन शिवाय सांग तिला, नाही का?
छान आहे ना? अशी भरलेली आहे. तर ही साडी मी आईला घेतली लग्नासाठी, वरमाई पातळ. तिला काठपदर नको होतं, आईच्या आवडीचा कलर. तर लास्ट राहिलेला कार्यक्रम तर घडी मारून ठेव
मस्त साडी आहे ना.
साठी आहे. आरवीने बाहेर काय केलं काय माहिती, सर्वांनी टाळ्या वाजवतात ते, सर्वांना कुंकू लावते, तिचं काही मन भरणार नाही. तर आता शेवटचा कार्यक्रम आईस्क्रीम. ब्लाऊज पण छान आहे ना ग?
डिझाईन बघ ना.
ब्लाऊज किती मेन दाखवायचं राहिलं. ही ब्लाऊजची डिझाईन मागे दिसते की नाही काय माहिती. ही ब्लाऊजची डिझाईन
जेवण झाल्यानंतर सर्वात शेवटचा कार्यक्रम आईस्क्रीमचा. सर्वांना इथे आईस्क्रीम दिल्या.
तसं नाही, एक
दुसरं असं की माझा आवाज काहीच येत नव्हता, मी बोलत होते तेव्हा मलाच समजत नव्हतं मी काय बोलते काय नाही. ते सासूबाईंना आईस्क्रीम दिले, आईला आईस्क्रीम दिली. तर वरमाई पातळ आमच्याकडे जास्त ते असतं काठपदर, पण आईला काही काठपदर सारडे आवडत नाही, तिची पर्सनली अशी चॉईस होती. त्यामुळे म्हटले जाऊ दे राहू दे. इथे सर्वांना आईस्क्रीम दिल्या, सर्वांनी मस्तपैकी आईस्क्रीमचा आनंद घेतला. सर्वात महत्त्वाचं, ह्या चोरमामापासून लपून चाललेला असतो पण प्रयत्न, पण आज योग्य वाटत नव्हतं तिच्यापासून लपून खाणं, तरी पण त्यांनी तिला फसून फसून तिच्यामधले अर्धे असे आईस्क्रीम खाले. आणि नंतरून इथे असं माझं झालेलं आजचं केळवण, छोटंसं छानसं आणि सिम्पलसं.
थोडीशी दे इकडं.
आईस्क्रीमचा आनंद घेते आणि जरा वॉश होते.
इकडे आण, मी तुला अर्धी देतो, अर्धी थांब देतो.
खूप अवतार कसा तरी झालेला आहे.
थोडीशी तोडून थोडीशी देतो.
इथं या दोघी
एवढी एवढी.
बसल्यात, आईस्क्रीमचा मस्त आनंद घेतात ते. Bye bye bye, good night.
साड्या आमच्या सारख्या दिसतात बघ.
हा, मी म्हटलं ना व्हिडिओमध्ये साड्या सेम दिसतात ते, दोघी सेम सेम झाले ते.
बापरे.
तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. सर्व गोष्टी मस्त झाल्या. Bye, good night.
गरम गरम देऊ का तिला थोडीशी?